नमस्कार, अक्षताज रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण चाकवतची भाजी कशी करायची हे पाहणार आहोत. सर्वप्रथम आपण चाकवतला बारीक कापून घेऊयात आणि मग नंतर याला स्वच्छ एक तीन चार पाण्याने धुवून घेऊयात. आपली भाजी कापून झालेली आहे. आपण याला तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत. भाजी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. यात मी आता हे थोडीशी कच्चे शेंगदाणे टाकत आहे आणि दोन चमचे मी मुगाची डाळ घेतलेली आहे. जास्त नाही टाकायची आपल्याला, थोडीशी डाळ टाकायची आहे, थोडीशी हळद टाकायची आहे आणि थोडंसं पाणी. याला आपल्याला सात ते आठ मिनिट स्लो फ्लेमवर शिजवून घ्यायचं आहे. याला आपण मिक्स करून घेऊया. पाणी मला थोडंसं कमी वाटतंय म्हणून मी थोडं ॲड करत आहे आणि किंचित मीठ टाकायचं आहे. यावर झाकण ठेवून आपल्याला सात ते आठ मिनिटे ही भाजी शिजवून घ्यायची आहे. भाजी शिजत आहे तोपर्यंत आपण वाटणाची तयारी करूयात. इथे मी थोड्याशा मिरच्या घेतलेल्या आहेत. याला आपण थोडंसं तेल टाकून परतून घेणार आहोत. आता मी यात थोड्याशा लसूण पाकळ्या टाकत आहे. यालाही एक दोन मिनिटे असंच परतून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे ह्या मिरच्या आपल्याला तेलात भाजून घ्यायच्या आहेत. हे मिरच्या भाजून झालेल्या आहेत. आता मी याला मिक्सरमधून फिरवून घेणार आहे. आपली भाजी शिजलेली आहे. आता आपण यात दोन चमचे बेसन ॲड करणार आहोत.
आणि याला असं छान घरटून घ्यायचे आहे. चवीला खूप छान लागते ही भाजी. तुम्ही कधी खाल्ली नसेल तर तुम्ही ही भाजी नक्की खाऊन बघा, तुम्हाला देखील खूप आवडेल. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक, शेअर, कमेंट देखील करा. अशा प्रकारे ही भाजी आपल्याला घरटून घ्यायची होती. हे बघा, आता आपण या भाजीला फोडणी देऊन घेऊया. सर्वप्रथम कढईमध्ये मी इथे तेल टाकत आहे. तेल गरम झालेलं आहे, यात मी थोडेसे जिरे ॲड करत आहे. जिरे छान तडतडू द्यायचे आहे. आता यात जे हिरव्या मिरचीचं आपण वाटण केलं होतं ते यात टाकायचं आहे. याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. एक दोन मिनिटे आपल्याला याला तेलात परतायचं आहे. थोडीशी हळद. गॅसची फ्लेम आपल्याला थोडीशी फास्ट करायची आहे आणि हे जे आपण घरटून घेतलेलं घेतलेली भाजी आपण यात टाकणार आहोत. परत गॅसची फ्लेम आपल्याला स्लो करायची आहे. मिक्स करून घेऊया. यात आता थोडंसं पाणी ॲड करायचं आहे आपल्याला. चवीनुसार मीठ, दोन चमचे शेंगदाणा कूट.
झाकण ठेवून याला चार पाच मिनिटे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. भाजीला मध्ये मध्ये हलवत राहायचं आहे, कारण भाजी खाली कढईला चिटकण्याची शक्यता असू शकते. आपले सात आठ मिनिट झालेले आहेत. भाजीची क्वांटिटी कमी होऊन भाजीला छान दाटसरपणा आलेला आहे. आपली भाजी बनवून रेडी आहे. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. अशा प्रकारे आपली चाकवतची भाजी बनवून तयार आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. पुन्हा भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.